तुमचं मूल हुशार आहे पण परिस्थिती नाही, तुमच्याकडे स्वप्न आहे पण शाळा नाही, तर मग लक्षात घ्या, नवोदय विद्यालय ही फक्त शाळा नाही तर संधी आहे भविष्य घडवण्याची. पण तुम्हाला खरंच माहित आहे का नवोदय विद्यालय म्हणजे नेमकं काय? 1985 साली राजीव गांधींनी एक स्वप्न पाहिलं, भारताच्या प्रत्येक ग्रामीण भागात एक शाळा असावी जिथे ग्रामीण भागातील होतकरू हुशार विद्यार्थ्यांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळेल. आणि त्यातूनच जन्म झाला जवाहर नवोदय विद्यालयाचा. आज देशात 650 पेक्षा जास्त नवोदय विद्यालय आहेत, प्रत्येक जिल्ह्यात एक. पण काय मिळते इथे? शिक्षण पूर्ण मोफत, हॉस्टेल मोफत, जेवण, पुस्तक, ड्रेस सगळं मोफत, इंग्रजी CBSE माध्यमातून शिक्षण आणि शिस्त, स्पर्धा, संस्कार आणि स्वप्नांना दिशा. नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश कधी मिळतो? तर पाचवी मधून सहावीला आणि आठवी मधून नववीला नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळतो. यासाठी पात्रता काय? तर जे विद्यार्थी पाचवी मध्ये 10 ते 12 वयामध्ये आहेत आणि जे विद्यार्थी आता आठवी मध्ये 13 ते 15 वयामध्ये आहेत. यासाठी आरक्षण काय आहे? 75% जागा ह्या ग्रामीण भागातील मुलांसाठी आहे, उर्वरित 25% जागा ह्या शहरी आणि ग्रामीण दोघांसाठी आहे. यासाठी फॉर्म कुठे मिळतो, कुठे भरायचा? तर यासाठी आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे navodayavidyalaya.government.in या वेबसाईटवरती. यासाठी अभ्यास काय करावा? तर नवोदय विद्यालय प्रवेश प्रवेशासाठी गणित, बुद्धिमत्ता आणि भाषा या तीन विषयांचा अभ्यास करावा. आज नवोदयचे विद्यार्थी IIT, NEET, UPSC पासून देश घडवत आहेत. आज नवोदयमध्ये तुमचा विद्यार्थी हा विद्यार्थी न राहता देशाचं भविष्य बनतोय. संधी एकदाच मिळते, पण संधीचं सोनं केलं तरच जग बदलेल. तर ही संधी सोडू नका आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका क्लिकमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. नवोदय म्हणजे फक्त शाळा नाही तर एका बदलाची सुरुवात आहे.